हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजची आपली रेसिपी आहे मंचुरियन. तर चला आता आपण बनवूया मंचुरियन. तर इथं एका परातीमध्ये मी इथं कोबी खिसून घेतलेला आहे. मध्यम जाडीच्या खिसणीने खिसायचं, जास्त बारीक खिसणीने खिसू नका, नाहीतर त्याला पाणी सुटण्याची शक्यता असते. त्याच्यात गाजरसुद्धा टाकलेलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाही आवडलं नाही टाकलं तरीसुद्धा चालतंय. मी टाकलं होतं. आता हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे. याच्यात तुम्ही कितपत तिखट खाताय त्यानुसार इथं तिखट टाकायचं आहे. आता मी इथं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता अंदाजाने आपल्याला हे मीठ टाकायचं आहे. याच्यात आपल्याला पिठं ॲड करायची आहे. त्याच्या अगोदर आपल्याला इथं सोया सॉस टाकायचा आहे, कारण रस्त्यावर जे कोबी मंचूरियन मिळतात त्याच्यामध्ये सोया सॉस असतं, त्यामुळे आपल्याला इथंसुद्धा वापर करायचा आहे. तर थोडंसं टाकायचं. इथं आलं लसणाची रेडीमेड पेस्ट वापरली आहे. तुमच्याकडे घरी बनवलेलं आलं लसणाची पेस्ट असेल तर तुम्ही तीच वापरा. इथं मी मैदा घेतलेला आहे आणि आरारोट पावडर घेतलेली आहे. आरारोट पावडर जास्त घ्यायची आणि मैदा थोडासा कमी घ्यायचा आहे, पण याच्यामध्ये मैदा हा टाकावा लागतोच, किंवा मग कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा ह्या दोन गोष्टी इथं लागतात. तर माझ्याकडे कॉर्नफ्लॉवर होतं पण ते कमी होतं, त्याच्यामुळे मी इथं आरारोट टाकलेलं आहे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचे आहेत. ही पिठं जी आहेत ना ती मिक्स करायची आहेत आपल्याला. वेगळं पाणी याच्यात अजिबात टाकायचं नाही आहे. जे कोबीला जे पाणी सुटलेलं आहे ना त्याच्यामध्येच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ थोडासा फूड कलर टाकायचा आहे. मी परत एकदा सांगते, पाण्याचा वापर इथं अजिबात करायचा नाही आहे. त्याच्यासाठीच आपण हे जास्त बारीक खिसणीने खिसणार नाही आहोत, नाही तर पाणी सुटलं तर एकदम पीठ हे ओलं ओलं होऊ शकतं. त्याच्यासाठी आपल्याला कोरडं पाहिजे, जास्त पातळ नको आहे, नाही तर मंचुरियन आपल्याला गोळे बनवता येणार नाही. आता पाहू शकता व्यवस्थित असं माझं हे पीठ मळून झालेलं आहे, म्हणजे सगळं मिक्स झालेलं आहे. आता याचे आपल्याला छोटे मोठे तुमच्या आवडीनुसार गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला छोटे मंचुरियन बनवायचे असेल तर तुम्ही छोटेसुद्धा बनवू शकता, मोठे हवे असतील तर मोठे करू शकता. मी इथं मीडियम साईजचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आणि मी एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे, कारण मी हे संध्याकाळी बनवते आणि मुलं शाळेतून आलेली होती. आता ज्यांच्या घरी मुलं आहेत त्यांना तर माहिती आहे, अशा वेगळे काही पदार्थ बनले की कधी ते तळून होत आहेत किंवा कधी ते बनत आहेत आणि कधी खातोय असं होतं. आता हे मंचुरियन बनवत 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 मुलांनी अर्धे खाऊन टाकले. जसे जसे बनत गेले तसे तसे मी त्यांना नंतर सांगितलं, म्हटलं मला शूटसाठी थोडे तरी ठेवा. मग त्याच्यानंतर त्यांनी बंद केलं आणि मग मी पटकन हे तळून घेतले आणि नंतर मग फायनल त्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे की बाबा किती मंचुरियन झाले किंवा किती राहिले होते. आता पाहू शकता जशी जशी बॅच इथं तळत गेली तसे तसे ते खात गेल्या दोघी. आणि असं सर्वांनाच आवडतं ना, असं काय टेस्टी वेगळं काय बनवलं तर. त्याची तर मुलं आहेत त्याच्या, आणि मी कशी ना मुलं असतात तेव्हाच मी कुठलाही पदार्थ बनवत असते, दुपारी वगैरे मी कधी बनवत नाही. आता पाहू शकता हे एवढे मंचुरियन आपले झालेले आहेत आणि अर्धे खाऊन घेतलेत. नंतर पुन्हा मी ही दुसरी बॅच टाकून घेतली. पुन्हा हे असे करत करत आपल्याला घरच्या घरी मस्त असे अर्धा म्हणजे पूर्ण अख्खा कोबी वापरूनसुद्धा तुम्ही करू शकता. मी तर अर्धा कोबीच वापरलेला आहे. अर्ध्या कोबीपासून भरपूर सारे असे मंचुरियन तयार झालेले आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.